नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण नाश्ता सेंटरवरती उपीट जसं तयार होतं ना तसंच आपण घरीसुद्धा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. 1 वाटी रवा, उडीद डाळ 2 टेबलस्पून, कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, हिरव्या मिरचीचे तुकडे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता. फोडणीचं साहित्य लागेल. चला आता आपण उपीट बनवायला घेऊयात. नाश्ता सेंटरमध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरला जातो, ते आपण उपीट करताना पाहूयात. नाश्ता सेंटरमध्ये साजूक तूप वगैरे वापरत नाहीत, ते तेल वापरतात. आपणही तेलच वापरूयात आज. तेल आणि वनस्पती तूप वापरतात. आपण वनस्पती तूप न वापरता फक्त तेलातच करणार आहोत. 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये रवा भाजून घेऊयात अगोदर. आता हा रवा भाजताना गुलाबी रंग येईस्तोपर्यंत भाजायचा नाही, एकदम मंद गॅसवरती भाजायचा, म्हणजे याचा कलर सुद्धा बदलत नाही, पांढराच राहतो पण चांगला भाजला जातो. हा रवा आपण कलर न बदलता 6 ते 7 मिनिट आपण भाजून घेतलेला आहे. आता हा आपण काढून घेऊयात. 3 पळी आपण तेल टाकून घेतलेलं आहे. मोहरी टाकून घेऊयात अगोदर आणि जिरे. याच्यामध्ये लगेच कांदा टाकून घ्यायचा, हिरवी मिरची. कांदा फुल गॅसवरतीच परतून घ्यायचा. या कांद्यामध्येच उडदाची डाळ टाकून घेणार आहोत, कारण फक्त तेलावरती जर परतली ना उडदाची डाळ तर ती लगेच करपती, त्याच्यामुळे आपण कांद्यात परतून घेऊयात. आणि कढीपत्ता, ज्या करपणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण नंतर टाकलेल्या आहेत. आता फुल गॅसवरती एकसारखं असं हलवत राहायचं. कांद्याला गुलाबी रंग येऊन द्यायचा नाही. शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून हे नंतर टाकलेत, आणि जर तुमच्याकडे भाजलेले नसतील तर अगोदर तेलात तळून घ्या. ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. तर तिप्पट पाणी घ्यायचं. 1 वाटी रवा घेतला होता तर 3 वाटी पाणी घेणार आहोत आपण. 3 वाटी पाणी घेतलेलं आहे आपण. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात.
2 टीस्पून मीठ टाकून घेतलेलं आहे. फुल गॅसवरती पाण्याला उकळी आली की हा सिक्रेट पदार्थ आहे, याच्यामध्ये दूध टाकणार आहोत आपण. उपीटमध्ये दूध टाकलं की उपीट पांढरं शुभ्र दिसतं आणि मऊसुद्धा होतं. ते याला पूर्ण उकळी आली की नंतर आपण मग याच्यात रवा टाकून घेऊयात. याला उकळी आली की थोडंसं तेल टाकायचं याला, म्हणजे मग उपीट आपले एकदम मऊसूद होणार आहे. याला उकळी आली, आता हळूहळू करून आपण याच्यात रवा टाकून घेऊयात आणि हलवून घेऊ की जेणेकरून त्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजेत. पटकन असं हलवून घ्यायचं सगळं आणि गॅस आता मंद गॅस करायचा लगेचच. आता 5 मिनिट आपण याला वाफ दिलेली आहे. हे पहा, मस्त मऊ असे आपले उपीट तयार झालेलं आहे. हे पहा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. नाष्टा सेंटर सारखेच आपले उपीट तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने उपीट तयार करून पहा. माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.